नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. बैठकीच्या सकारात्मक चर्चेमधून श्री बालाजी यात्रा उत्सवाचे नियोजन. आढावा बैठकीला उपस्थित मान्यवर. प्रति तिरुपती म्हणून ओळख असलेल्या येथील श्री बालाजी महाराज यात्रा उत्सव सुरळीत पार पडण्याच्या उद्देशाने दिनांक वीस सप्टेंबर रोजी नगरपालिका सभागृहात आढावा बैठक पार पडली. या बैठकीत विविध मुद्द्यावर सकारात्मक चर्चेतून पुढील नियोजन ठरण्यात आले. दरम्यान व्यावसायिकांना यात्रेतील जागा ललित्याच्या एक आठवड्यापूर्वी वाटप करा आणि बंद पडलेल्या लोकनाट्य तमाशा फडाला मंजुरी द्या, या मुद्द्यावर बैठक गाजली. अधिकारी संजय खडसे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीला सुरुवात झाली. त्यावेळी आमदार मनोज कायंदे, श्री बालाजी महाराज संस्थानचे विश्वस्त राजे विजयसिंग जाधव, तहसीलदार Vaishali Dongarjal, P S I Hemant Shinde, संस्थानचे व्यवस्थापक किशोर बीडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीला राजे विजयसिंग जाधव यांनी प्रास्ताविक मांडताना श्री बालाजी यात्रा उत्सवाची पार्श्वभूमी विशद केली. त्यावेळी यात्रा उत्सव दरम्यान येणाऱ्या भाविकांच्या सोयीसुविधा, यात्रा उत्सव समितीचे प्रशासकीय पार्किंगची व्यवस्था, स्वच्छता, आरोग्य सुविधा, शौचालय व्यवस्था अशा अनेक मुद्द्यावर चर्चा होऊन प्रशासन आणि यात्रा उत्सव समितीवर जबाबदारी निश्चित करण्यात आली. श्री बालाजी महाराज यात्रोत्सवात राज्यातील विविध कानाकोपऱ्यातून येणाऱ्या व्यावसायिकांना आपली दुकाने थाटण्यासाठी जागा वाटप ललित उत्सवाच्या अगोदर करण्यात यावे. यात्रा उत्सवादरम्यान वीज कंपनीमार्फत लोडशेडिंग करण्यात येऊ नये, असे विविध मुद्दे गाजले. या बैठकीत नागरिकांनी विविध मुद्द्यावर प्रशासन आणि बालाजी संस्थेचे लक्ष वेधले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार सूरज गुप्ता यांनी केले. या प्रसंगी शहरातील नागरिक आणि पत्रकार उपस्थित होते. मी A P news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.
जाधव साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले बिडकर साहेब, आपल्या तहसीलदार.
मॅडम, आपले खातेदार, आरोग्य अधिकारी, एम एस सी बीचे कर्मचारी, अधिकारी, शेटे साहेब. आणि माझ्या मते हजार रुपयापर्यंत जर दुकानाला ठेवलं तरी काही चढत नाही कोणाला, कारण की महागाईचा विषय सगळ्यांना परवडला पाहिजे. आणि त्यानंतर क्लिअर क्लिअर पावतीच्या पेक्षा जर हजार ठेवले तर त्याच्यात भ्रष्टाचार होणार नाही, दुसरं काही नाही.
ठीक आहे, दुकानासाठी आपण एकच बोलायला काय हरकत नाही सर.